वसमत येथील नियोजित बस स्थानकाचं बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असल्याबाबतच्या तक्रारी करूनही कार्यवाही न झाल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं वसमत इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या आंदोलनाचं नेतृत्व काशीनाथ टोंपे पाटील, तालुका अध्यक्ष नवनिर्माण सेना यांनी केल्याचं दिसून आलं.
येथे बसस्टँडचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. त्या विरोधात आम्ही वारंवार कलेक्टर साहेबाला आणि एस डी एमला तक्रार देऊनसुद्धा निकृष्ट दर्जाचे काम थांबत नाही. त्यासाठी आम्ही आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. त्वरित बंद नाही झाल्यास आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
आज वसमत येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अ, बस स्थानकाचं जे निकृष्ट दर्जाचं बांधकाम चालू आहे त्याच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन करण्याचं नि- नियोजन केलेलं आहे. हे जर काम थांबलं नाही तर याच्या पुढील आंदोलन याच्याहून तीव्र असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
N T V news Marathi, Daund, Pune.